नरखेड नगराध्यक्ष पदासाठी जवळपास आठ उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यामध्ये काही अपक्ष उमेदवारसुद्धा आहे. ते उमेदवार कोण आहेत आणि त्यांचा पक्ष कोणता, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आम आदमी पार्टीतर्फे विनोद प्रभाकर क्षीरसागर यांनी अध्यक्षपदासाठी फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर भाजप पक्षाकडून मनोज रमेशबाबू कोरडे यांनी अध्यक्षपदासाठी फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर बहुजन समाज पार्टीतर्फे पवन प्रकाश राऊत यांनी अध्यक्षपदासाठी फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातर्फे सचिन प्रकाशबाबू चरडे यांनी अध्यक्षपदासाठी फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर भीमसेना पार्टीतर्फे दिलीप महादेव अरखेल यांनी अध्यक्षपदासाठी फॉर्म भरलेला आहे. त्यानंतर नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी अजित पवार गटातर्फे गोपालभाऊ तेखाडे यांनी अध्यक्षपदासाठी फॉर्म भरलेला आहे. तसेच अपक्ष उमेदवार म्हणून चंद्रशेखर मधुकर बारकर यांनी अध्यक्षपदासाठी फॉर्म भरलेला आहे. तसेच नगर विकास आघाडीतर्फे श्री अभिजित रमेशबाबू गुप्ता यांनी अध्यक्षपदासाठी फॉर्म भरलेला आहे. या आठ उमेदवारांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे. तुम्हाला काय वाटते, कोण होणार अध्यक्ष? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.